आणि अनेक शिवसैनिक जसं आपण बघतोय अ, शिवाजी पार्कवर पोहोचतायत आणि काही शिवसैनिक त्यातले डबा घेऊन घरून आलेले आहेत, Chutney bhakar स्वतःची स्वतः घेऊन आलेले आहेत आणि अशाच शिवसैनिकांसंदर्भातला आढावा आता आपण बघणार आहोत.
सध्या आपण बघतोय राज्यभरातून शिवसैनिक Uddhav thackeray यांचं भाषण ऐकण्यासाठी येत आहेत आणि हे सगळे जवळपास अ, उत्तर Maharashtra तले हे सगळे शिवसैनिक आहेत जे सकाळी अ, या ठिकाणी आलेले आहेत आणि सगळे तुम्ही मला वाटतं डब्बे सगळे घेऊन आले.
आम्ही घरून आम्ही आमच्या घरून स्वतःची Chutney bhakar पोळी स्वखर्चाने रेल्वेचे तिकीट काढून, विदाऊट नाही, स्वतःच्या खर्चाने इथपर्यंत दरवर्षी येत असतो. अखंड Balasaheb आंपासून तर आज तागायत आमचं येणं चालू आहे.
आम्ही सगळे जातीवंत शिवसैनिक आहे. शिवसैनिक आहे शिव आमच्यासाठी सगळ्यात मोठं पद आहे. आणि Balasaheb आंनी अ, एकदा शेवटच्या भाषणामध्ये हे सांगितलं होते की माझ्या उद्धव साहेबाकडे लक्ष ठेवा, माझ्या आदित्यवर लक्ष ठेवा. बस Balasaheb आंनी सांगितलं, आम्ही सगळ्या शिवसैनिकांनी त्यावेळी शपथ घेतली होती की आम्ही जीव-, जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत उद्धव साहेबांच्या सोबत राहू.
दरवर्षी ह्याच पद्धतीने येतो. घरच्याच भाकरी, कोणाचं खोकं नाही, कोणाचा पैसा नाही, कोणाचं काही नाही. गद्दारांचं दर्शन सुद्धा बघत नाही.
आपण.